नंतर गोकुळातल्या सर्व लोकांना आनंद झाला आणि आनंद झाल्यानंतर कंसा आधी सर्वांना कळालं की देवाचा जन्म झाला. आणि जन्म झाल्यानंतर मीटिंग भरली आणि त्या मिटिंगीतून पुतना मावशी देवाला मारण्यासाठी आल्या. पुतना मावशी मारण्यासाठी आल्यानंतर पुतणीने एका सुंदर स्त्रीचं रूप घेतलं आणि एका सुंदर स्त्रीचं रूप घेतल्यानंतर ऐका, सुंदर स्त्रीचं रूप घेतलं आणि ती देवाजवळ आली. देवाजवळ आल्यानंतर तिनं लांबूनच पाहिलं की देव कुठं आहे? पाळण्यात आहे. देवानंही पाहिलं, म्हणले दुकान सुरू केलं आणि गिऱ्हाईक आलं. हे पहिलं गिऱ्हाईक काय म्हणले, हा येऊ द्या म्हणले, काय हरकत नाही. हा देवानं पाहिलं आणि मग पुतना म्हणाली, का गं यशोदा, अगं पाहुणे घरी आल्यावर त्याला काही चहा पाणी दूध करायची प्रथा आहे का नाही? म्हणले आहे ना. म्हणले मग कर ना काहीतरी. आणि मग यशोदा माता दूध करण्यासाठी घरात गेल्या. म्हणले मी तोपर्यंत बाळाला पाहते. जशी पुतना पुढे गेली, देवानं डोळे लावून घेतले. देवानं डोळे का लावले? तुम्ही भागवत ऐकलं, 24 कारण आहेत. किती? 24. आता 24 कारण सांगायला मला काही वेळ नाही, मी फक्त 2-3 कारण सांगतो पुढे चालतो. पुतना आल्याबरोबर देवानं डोळे का लावले? त्याचं पहिलं कारण आहे का? पहिलं कारण काय? देवानं डोळे याच्यामुळे लावले, देवाचे डोळे अतिशय करुणामयी आहे. डोळे पाहिल्यानंतर तिच्या अंतःकरणात दया निर्माण झाली असते. देवाचे डोळे कसे? कमल नयन हसे वदन हसे, इतकी डोळे सुंदर आहे. म्हणून देवानं डोळे पाहिल हिला दया येईल माझी किंवा वात्सल्य निर्माण होईल म्हणून देवानं डोळे लावले. पहिलं कारण ऐका. दुसरं कारण, देवानं डोळे का लावले? कारण ती काही का असेना पण भूमिका तिची आईची होती, कारण ती स्तनपान करणार होती. काय करणार होती? मग आईची भूमिका आहे, आईला मरताना पाहणं काय योग्य नाही, म्हणून देवानं डोळे लावले. किती कारण झाले? दोन. तिसरं कारण आहे का, देवानं डोळे का लावले? बऱ्याच वेळेस माणसं नाही लक्षात आलं, विचार करत विचार जर करत आलं डोळे लावतात का हो, ते अमुक अमुक पाटलाचा घर कुठे? ते म्हणले ते दोन पोर आहे का? हा ते हो हा हा मग आता एक काम करा, असे जा. म्हणजे बरेच माणसं विचार जर करायचा असले काय करतात बोला? डोळे लावतात. म्हणून देवानं डोळे लावले कशासाठी? विचार करायसाठी. ही मारायला आली मला, हिचं मी काय करू? छोड दिया जाय मार दिया जाय, काय करू हिचं मी आता?
का मार दिया
हा बरं, जर सोडून देतो तरी योग्य नाही, बरं मारतो तरी योग्य नाही, मग हिचं करू काय आता? हिला कोणतं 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 ठिकाण देऊ? काय करू हिचं मी? हिला कोणता मोक्ष देऊ? भागवतात वर्ण अहो बकियम स्तन कालकूटम जिगाव सनापा यद्यपि साध्वे लेभिर गतीर धातुर चित्तम तदोन्यम कमवा दयालू शरणम व्रजेम. हिला मी कोणता मोक्ष देऊ? ही आई या भूमिकेत आलेली ज्ञानोबाराय वर्णन करतात. तुहा सनकादिकाची माने मुक्ती सायुज्यता दिदला पुतने. जी विषाची स्तनपाने मारू आली, ही मारायला आलेली, काय करू, पण तरी तिला सायुज्यता मोक्ष द्यायचा म्हणून देव विचार करत होता. म्हणून देवानं काय केले? डोळे लावले. किती कारण झाले? 3. सांगू का अजून? पण 3 वाजतील. 24 कारण सांगायला. ऐका तरी एक शेवटचं कारण सांगतो. देवानं डोळे का लावले? देव भगवान शंकराचं स्मरण करायला लागले. का म्हणले भगवान शंकरजी, अहो पहिल्यांदाच दुकान टाकलो म्हणले, पण आडमुठ गिऱ्हाईक आलं म्हणले राव. म्हणले कसं काय? अहो म्हणले विष चांगलं राजा, काय करावं म्हणले कळना, आपल्याला काय अनुभव नाही कशाचा, विष प्यायचा. हे काय मंडळी असं का नाही? हो महाराज आणले, पण महाराज आपल्या काय अनुभव नाही बुवा. एखादं प्रमाण गिरमाण म्हणलं महाराज रागता येत नाही ना. आता या तिघायला कळलं की महाराज रागच येत नाही. आपण काही म्हणलं तर काही महाराज राग येत नाही. येईल माहिती, येईल अनुभव आला आहे का ना? हा ऐका ना, तसा देव म्हणाला मला अनुभव नाही कशाचा, विष प्यायचा. आणि भगवान शंकरजी तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही विष पिलेलं आहे म्हणून तुमच्या पाया पडतो, तेवढी मदत करा. कशाला कसं पचवाव हे सांगा ना एकदा, कारण तुम्ही हाल हाल विष पेलेलं आहे आणि हिनं आणलेलं काळकुट्ट विष आहे. विष दोन होते, तर हाल हाल होतं नाही काळकुट्ट होतं. ते हाल हाल सगळ्यात भारी विष होतं आणि त्याच्यानंतर नंबर 2चं हे होतं. म्हणजे तुम्ही एवढं जर पचवलं हे कसं पचवावं तुम्हाला कळलं, सांगा ना कसं करू. म्हणून देवाची प्रार्थना करत होते, म्हणून डोळे लावले. किती कारण झाले? बस आता. हा, आणि मग ती पुतना आली, पुतणीने उचललं देवानं स्तनपान करण्यासाठी. देवानं दूधही पेलं, विषही पेलं, रक्त पेनं लावलं. मग पुतना घाबरली, आता मरते म्हणले. आणि मग मोठ्या मोठ्या म्हणले, कृष्णा सोड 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 सोड, ए कृष्णा सोड. तो म्हणला मी एक तर कोणाकडे जात नाही आणि मला जर कोण उचललं त्याला मी सोडत नाही. एक तर सप्त्यात कोणाला येऊ देत नाही आणि एकदा आला की घरावर तुळशीपत्र ठेवला होतो मी त्याच्या, हा त्याला घरी जाऊ देत नाही. ही माझी विशेषता आहे. म्हणले तू आली माझ्याकडं, आता मी तुला जाऊ देत नाही. आणि मग भगवंतानं प्राण ओढून घेतला पुतणेचा, पुतना मरून पडली. अनेक राक्षस आले, बकासुर, तृणावत, अनेक महाबळ भट अनेक आले महाराज. अनेक राक्षसांचा भगवंताने वध केला. भगवंतानं अनेक लीला केल्या, अनेक गवळणीला सुख दिलं महाराज. वेळ कमी आहे. अनेक गवळणीला सुख दिलं, सर्व गवळणीचे मनोरथ पूर्ण केले देवानं. अगदी रासलीला असेल, सगळं सगळं भगवंतानं पूर्ण केलं. आणि सगळं केल्यानंतर मग गवळणीला आनंद दिल्यानंतर गोपाळ म्हणले, देवा सगळं तेचसाठी ना आमच्यासाठी काही आहे का नाही? हा काय मेळ आहे आमचा बघणं म्हणले, आम्ही कसे राम महाराज सारखे झालो बारीक, हा जरा काय मेळमाळ आहे का नाही आमचा? ते म्हणले का रे तुम्ही गोकुळात राहता भल्या माणसा, 1-1 हजार गाई आपल्याकडं, हा घरी एवढं खायला तरी बारीक.
हा महाराज लोकांना एवढं खाऊ घालता, घरी खाजा ना काहीतरी. असं कोण म्हणलं? कृष्ण म्हणला. कोण आलं? गोपाळायला. म्हणले अरे कधी खाल्लं पाहिजेत ना रे. ते म्हणले कृष्णा सगळं खरं म्हणले. हा आमच्या घरी सगळे म्हणले दही आहे दूध आहे म्हणले, पण दूध जातं डेरीला, त्या दूधचं प्रमाण, आणि ठेसा आमच्या ढेरीला आले. म्हणले दूध डेरीला चाललं आणि ठेसा डेरीला आहे, ठेशानं माणसं सुधरत नाही. देव म्हणले काही काळजी करू नका. म्हणले मग आज दे तो पोट भरे पुरे म्हणाल तो वरी. अरे जोपर्यंत पुरं पुरं म्हणत नाही तोपर्यंत मी तुम्हाला खाऊ घालतो. फक्त आठ एक आहे. काय? हळूहळू चला कुणी कुणासी ना बोला बोला. अरे बोलू नका कोणी कोणा संग, फक्त हळूहळू चला. हा चोरी करायची ना, चोरी कळली पाहिजे. नाही कळलं की बेजारी होत माणसाच्या, कळलं का? हा बेजारी होत असतात. एक हॉटेलमध्ये जेवायला गेलं, वगात आलं म्हणून हॉटेलमध्ये जेवायला गेलं आणि जेवण केलं, आणि जेवण झालं झालं काय केलं त्यांना 2 चमचे उचलले आणि खिशात टाकले. ते मालकानं पाहिले, मला म्हणलं ए अरे काही डोकं आहे काय तुला? हा जेवायला आला आणि चमचे चालवले, म्हणले चोरी करायला लागला. ते म्हणले नाही, म्हणले चोरी नाही केली. म्हणले अरे म्हणले मी पाहिले ना. म्हणले म्हणूनच म्हणतो चोरी नाही केली, कारण मालकानं जर पाहिलं असेल तर ही चोरी म्हणता येत. हा मी चोरी नाही केली म्हणले. म्हणले मग, म्हणले इथं आल्यानंतर ध्यान राहिलं पाहिजे की मी या हॉटेलीत आलो होतो, त्यासाठी चालवले. कीर्तन झाल्यानंतर एकानं माझी चप्पल नेली, 8 दिवसानं महिन्यानं भेटला. म्हणले महाराज मी होतो बरं कीर्तन आलं. म्हणलं का नाही नाही, हा मग शंभर होतो म्हणले. म्हणलं कसं काय, चप्पल तुमचीच आहे. म्हणजे मी चोरली नाही म्हणले, फक्त तुमच्या मी ध्यानात राहा. म्हणून बरेच लोक चोर नाहीत, ध्यानात राहण्यासाठी काय काय करतात ध्यानात, म्हणून ते चोर म्हणू नका. बरेच लोक ध्यान यदा कदाचित नेली एखाद्यानं तुमची, तर तो तुमचं तुम्ही ध्यानात राहा म्हणून नेल, ध्यानात ठेवा. चोर नाही तो. नेली का कोणाची? नेली का? चला आनंद ऐका, ध्यानात राहासाठी. आणि मग तो रागावला आणि ते बोलत होता, आणि मग हे बोलत होता, ते म्हणले नाही नाही, म्हणले पोलीस बोलावं लागतो आणि तुला द्यावं लागतं. ते म्हणले पोलीसच जर बोलवायचे मला द्यायचं आलं तर माझा दोष नाही. म्हणले मग, म्हणले पोलिसाच्या ताब्यात द्यायचं आलं तर मला देऊ नका. म्हणले मग, म्हणले डॉक्टरला द्या. ते हॉटेलवाला डोक्याला हात लावलं, म्हणले अरे चोरले तू, डॉक्टरचा काय संबंध आला? म्हणले एक मिनिट. त्याने डॉक्टर चिठ्ठी काढली, म्हणले पहा याच्यात लिहिले जेवण झाल्यावर 2 चमचे घ्या.
काय माझी चूक आहे का म्हणले. तसं काय करावं कुठं हे तर कळलं पाहिजे ना. हा तसं ऐका, कृष्ण म्हणाला अरे मी सांगतो तुम्हाला, आता काळजी करू नका, आज देतो पोट भरे. पुरे म्हणाला तो वरी, फक्त हळूहळू चला, कोणी कुणाशी न बोला, चोरीचे काही नियम आहे, चला या म्हणले आता. आणि मग देवानं खोड्या चालू केल्या. खोड्या चालू झाल्यानंतर सगळे घराणे आले. घराणे दारात आले कोणाच्या? यशोदेच्या. आणि यशोदेच्या दारात आल्यानंतर यशोदेला सगळं सांगू लागल्या. घराणे वाढले. वाढल्यानंतर यशोदेच्या लक्षात आलं घराणे खूप वाढायला लागले, खूप खोड्या झाल्या. किती खोड्या झाल्या? एक खोडी सांगतो, सांगितली असेल नसेल ती तर मला माहित नाही, आणि सेवा समाप्त करायची मला. काय झालं, भगवंतानं एवढ्या खोड्या केल्या, एवढ्या खोड्या केल्या, एवढ्या खोड्या केल्या, हिने माझे कवाड उघडिले, हिने माझे सिंकेचू तोडिले, दह्या दुधाते भक्षिले, ओलांडिले ताकाते, अष्टकदळ काढले अंगणे, वर मुते चक्रपाने, अनेक खोड्या केल्या देवानं. खोड्या सांगितल्या या सगळ्या याच्यात, अनेक खोड्या केल्या. आणि शेवटी एक गवळण म्हणली, कृष्णा तुझ्या दम असेल ना तर आमच्या घरी येऊन चोरी करून दाखव. कृष्ण तिच्याही घरी गेला, तिच्या घरी चोऱ्या केल्या आणि सांगितलं, म्हणले चोरीच नाही म्हणले, आता कायम चोरी तुझ्याच घरात करणार. नवरा म्हणला कशाला त्या संघ खेटत बसली म्हणले, माणसां कोणा संघ खेटावं हे सुद्धा कळलं पाहिजे म्हणले. आता म्हणले आता कायम चोऱ्या होणार म्हणले, आता गावात राहण्यात मजा नाही. मग म्हणले आता भरा पसरा आपला, चला गावाच्या बाहेर. दोघा नवरा बायकून गाडीत पसरा टाकला आणि गोकुळ सोडून निघाले. गाडी बाई लांब गावाच्या बाहेर गेले. कृष्णाच्या लक्षात आलं की खोड्या इतक्या वाढल्या की लोक गाव सोडून जा लागले. मलाही कळालं खोड्या वाढू राहिल्या, तुम्ही कीर्तन सोडून जाऊ नये, मी थांबणार आहे, फक्त एवढी खोडी होऊ द्या. <laughs> आणि गाव सोडून चालले. कृष्णाला कळालं की आता मजा नाही, म्हणले आता एवढं एकदा वापस आणू आणि आपल्या खोड्या बंद करू. आणि मग गाडी बैल घेऊन ते गावाच्या बाहेर निघाले. बाहेर गेल्यानंतर काय झालं, त्या बाईला तहान लागली. तहान लागल्यानंतर ती बाई म्हणले, मालक अहो मला तहान लागली म्हणले, पाणी आणा ना म्हणले. आणि मग म्हणले आणतो. कळशी घेऊन यमुनेच्या काठावर गेला. दावे दोर बैलाचे बाईच्या हातात दिले, म्हणले धरून ठेव. बाई गाडीत बसलेली होती. देवाला कळालं आता योग्य वेळ आहे. देवानं कळशी हातात पाण्याची घेतली, प्रगट झाला आणि बायकोजवळ गेला, म्हणले पे पाणी. म्हणले तुम्ही तर इकडे गेलते ना, निघून कसे काय आले? म्हणले मी कुणी बी येऊ शकतो. म्हणले बाई तुमचा तर मेळच कळत नाही. म्हणले तुला न कळण्यात मजा आहे. हा कोण बोललो? देव. हा म्हणले पे पाणी मुकाट्यानं. पेली पाणी आणि देव तिच्या नवऱ्याच्या रूपात आलेला गाडीवर बसला आणि त्याने एक बैल आवरला, पुन्हा गाडी कुणीकडे कलवली? गोकुळाकडे. बायको म्हणले आपण गोकुळाकडे काय चाललो, आत कशाला चाललो? म्हणले आतच जायचं. म्हणले कृष्ण, म्हणले त्याला काय भ्यायचं? म्हणले अशी तर किती किती. म्हणले मग गाव सोडता काय? म्हणले हा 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 इतकं सोपं आहे काय? बायको म्हणले मला पहिल्यांदा आनंद वाटला, तुम्ही मर्दासारखी गप्पा केल्या. म्हणले मी मर्दासारख्याच गप्पा करतो, <laughs> तुला माहीतच नाही मी कोण आहे मनातल्या मनात. तेवढ्यात ते यमुनेवर गेलेलं, म्हणले गाडी काऊन कल्ली? म्हणून ते त्यांना कळशी फेकली तो झालं पळत पळत. पाहतं तर गाडीवर उभे उभ त्यासारखं बसलेलं होतं. त्यानं त्या बायकोला म्हणलं अगं ए अगं मी तुझा नवरा, ह्यो कोण आहे? ती म्हणली तुम्ही दोघं सारखे, मला काही मेळ लागे ना कोण नवरा आहे तर तुम्ही काहीतरी गुप्त गोष्टी सांगा. दोघंही जण खाली होतं. ते म्हणले अगं आपण दिवाळीला गेलो नव्हतो का एकदा?
पहिली दिवाळी आठव. आणि मी म्हणलो होतं सोन्याचा अंगठी लागते आणि अंगठी असेल तरच मला तुला नेतो, नाही तर नेत नाही. असं बोलल्यानंतर थोडं रागावलो, शिव्या दिल्या तुझ्या वडिलाला. मग तुझ्या वडिलाला राग आला आणि मग तुझ्या दोन्ही भावांना मला मारलं होतं खोलीत. आता संसारात काय सुख सुख थोडी. ते म्हणले तुम्हीच माझा नवरा आहे. गाडीतलं म्हणले ऐक ना, माझं बी ऐक ना काही. आता गाडीतला कोण होता न सांगता तू महाकळू येते अंतर त्या सगळंच माहीत. त्यानंही सांगितल्या. ती म्हणे आपा मला काही कळना, तुम्ही बी सांगा लागले आणि तुम्ही बी सांगा लागले, दोन्ही खरं सांगा लागले. आता दोघातला नवरा कोणता आहे माझ्या काही लक्षात येईना. तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्यात तुमच्यात मिटवा, जो म्हणल मी याची मी त्या संग येते. ओरिजिनल म्हणले काही खरं नाही, एक तर बायको मिळेना आणि आता ही जर गेली तर अवघड आहे. म्हणून त्यांना ओरिजिनल देवाची कॉलर धरली आणि खाली वळलं आणि त्याच्या वरून बसला आणि मारू लागला. म्हणले का रे कोण आहे तू, हा का बेजार करायला लागला म्हणले. आणि मारत असताना खालचा देव म्हणले मला मारू नको, मला मारून फायदा नाही, गाडीत पाय, गाडीत पाय. गाडीत दुसरा देव प्रकट झाला. बायको म्हणे तू, म्हणले नवरा आहे. गुपित सांगू म्हणले नको. त्यानं गाडी धोकली. खालचा देव म्हणले अरे त्यानं चालवली बायको, मला सोड त्याला धर. ते ओरिजिनल पुन्हा उठलं, त्याला कॉलर धरून खाली वळले. खाली वळल्यानंतर दोघायला खाली दाबलं, वरून बसलं दोघायचं. पुन्हा तिसरं प्रकट झालं. खालचे तिघ दोघं म्हणू लागले येड्याने करू नको, असं वड्या वडण्या वडण्या वडण्यात अख्खं गाव तयार होईल. म्हणले मग, म्हणले बायको खाली घे. किती झाले सगळे? ते तीन आणि देव एक, ओरिजिनल एक, चार, चौघ जण झाले. म्हणले आता पर्याय एकच आहे. म्हणले चला राजाकडे मिटवायला. म्हणले लवकर मिटवा. म्हणले चला ना राजाकडे, नंदराजाकडे. मग एक जण म्हणला बायको माझी माझ्या संग येईल, त्यानं दंड धरला. दुसरा म्हणले तुझीच कश का बायको माझी बायको, त्यानं दंड धरला. तिसऱ्यानं दंड धरला. नुसती वडाताड चालली. बाई म्हणे आपा तुमच्या पाया पडते, तुम्ही चौघ विचार करा मी कोणाची बायको आहे, वडताड करू नका. जो जो म्हणल ना, जो ठरल ना, मी त्याच्या संग यायला तयार आहे, फक्त माझी वडताड करू नका बापा हो. मग ओरिजिनल म्हणला वड ओढ नका म्हणले, त्याचा जीव तुटला ओरिजिनलचा. म्हणले मग, म्हणले कोणा संगच येणार नाही. म्हणले सोडा बाज पाठीमागची, तुमच्याकडे काय म्हणतात ते चार पाहिलं बाज, बाज काढली.
बाज बाज
बसो म्हणले बाईल बाजूवर, बसली बाई बाजूवर. म्हणले धरा चौघ जण चार ठावे, चला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव. हा निघली दिंडी कुठं? गोकुळाकडं. गोकुळात आली, नंदराजा पुढे दिंडी थांबली, खाली बैल ठेवलं. हा नंदराजा लागला काय मिळ्या तुम्ही चौघ सारखे दिसायला लागले. ह्यो म्हणला ही बायको माझी, तो म्हणला बायको माझी, ते म्हणला बायको माझी. बाप बाप होत आहे. बापाच्या लक्षात आलं, ये तो अपना काम बच्चा आहे, हे मेरा बच्चा आहे. हा, आपल्या पोराचे प्रताप दिसतात म्हणले. तो ओरिजिनल म्हणले महाराज ही बायको माझी हो, पण हे तिघं म्हणतात माझी. बाप म्हणला काळजी करू नका, निर्णय मी लावतो. देव म्हणले याला काय कळल, पण शेवटी तो बाप आहे ना. तो म्हणला तो देव जरी असला तर मी देवाचा बाप आहे. त्यानं 50 बाय 50चा खड्डा होता एका ठिकाणी, 50 कोलम 50 लंबा केले चौघ उभे असे. किती जण? चौघ. बापानं सांगितलं ही बायको ज्याची असल तो पलीकडे उडी मार.
कुठं उडी मारल? पलीकडं. सगळ्यांना धोत्राचे गोळ अशा हातात धरले. याला घोळ म्हणतात, त्यांना का हे सांग नाही का धोत्र आता बंद व्हायला लागले. हा घोळ धोतर काचा कुचा घोळ, हा याला कळतं म्हणत, कारण अवघड आहे ना आता. खेड्यात तरी आता कपडे दिसतात, तुमच्या मराठवाड्यात मला धोत्र दिसतात, फेटे दिसतात. आमच्या विदर्भात तर धोतरण फेटे बंद झालेत. आणि अजून जर पुण्याकडे सरकलो कळतच नाही काय मिळेल. हा मी गाडी थांबून एकाला विचार म्हणलं, भाऊ सदाशिव पेठचा रस्ता कुठे? म्हणले मेल्या मी का भाऊ दिसते का? आम्ही म्हणलं इथं बाई. अवघड आहे ना, अवघड आहे ना. ती माणूस होता जीन्स पॅन्टवर ते केस केस कट करेल, ती आपली बारीक कटिंग. म्हणलं कळलंच नाही. मी म्हणलं भाऊ सदाशिव पेठचा रस्ता कुठे? म्हणे मेल्या मी का भाऊ आहे का? मी म्हणलं ताई. हा म्हणलं जमलं ते, जा दे दे सोडून. हा परिणाम एक झाला, त्या चौघायना धोत्राचा गोळा असं असं काचा कुचा करून हातात घेतला. हा राजा म्हणला हे पा तीन म्हणल्याबरोबर जो पलीकडे उडी मारेल त्याची ही बायको. ओरिजिनल जो होता त्यांना असं हातात धरला आणि फक्त असं पाहिलं, असं पाहिलं, बापू 50 फूट हा गेली म्हणले, बायकोच गेली आपली, भेटत नाही म्हणले आता. हा पण म्हणले चला प्रयत्न करायला काय हरकत आहे. मग त्यांना आपलं असं 1 2, पण म्हणले पाहू तर खरी हे मारतात का नाही. 1 2 आणि 3 म्हणल्याबरोबर त्या तिघ आहे ना मारले उडी पलीकडं. जशी तिघायच्या पलीकडे उडी गेली, यानं घोळ सोडून दिले, गुडघ्यावर हात ठेवले, खाली बसला. म्हणले बस गेली बायको गेली. नंद महाराज आले, खांद्यावर हात ठेवला, म्हणले येड्या करू नको बायको तू हिचे. म्हणले नाही नाही आपण हरलो. अरे म्हणले येड्या तू हिचे, एवढी लांब उडी मारणं सामान्य माणसाचं काम नाही. ही बाई सामान्य आहे आणि तू सामान्य आहे, बायको घरी घेऊन जाय, नांदी लागू नको त्याच्या. हा जाय म्हणले घरी आता तू. अनेक खोड्या केल्या देवानं. आणि मग वासुदेवानं आपलं नंदराजानं सांगितलं, बाबू खोड्या बंद कर ना, अशा खोड्या करशील तर गावातले लोक सगळे निघून जातील, आणि गावातले लोक गेल्यावर आपला काय फायदा आहे? म्हणले इतक्या खोड्या करू नको. तो खोड्याचा झाला चला हो म्हणले शाळेत. आणि मग जुन्या काळाची शाळा, गोधने गोधने चारावया जातो सारंग पाणी. अनेक खेळ खेळले, अनेक खेळ खेळल्यानंतर वेळ खूप झाला, खेळही खूप झाले आणि माझा टाइमही खूप झाला, म्हणजे राईट झाला. आता थांबतो. शेवटी कृष्णानं सांगितलं सगळ्यांनी, देवा ज्याच्यावर राज आला त्यांना गाय खोलून आणायच्या, राज तुझ्यावर आलं, शेवटची तेवढी गाय खोलून आण आणि आपण आपला खेळ बंद करू. आणि मग देवानं ती मनरूपी गाय खोलून आणली. हा धाव कानोबा गेल्या गाई रे, धाव कानोबा गेल्या गाई, जाय गाई गेल्या खोलून आण. देवानं खोलून आणल्या. आणि देव म्हणला चला आता. सगळे गोपाळ म्हणाले खांदे भार पोटी भूक, काय खेळा याचे सुख. बस झालं म्हणले देवा, आता आता खेळण्यास सुख नाही. म्हणले आणा आपापल्या शुद्धऱ्या. ज्या ठिकाणी काला केला ते वाळवंट, तोच काला ज्या ठिकाणी झाला तोच काला या ठिकाणी करायचा. एकदा ज्ञानेश्वर माऊलीचं भजन आणि भजन झाल्यानंतर काल्याचा अभंग आणि कार्याचा कार्यक्रम.